श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज की जय. कसे आहात सर्व स्वामी भक्तांनो? तुम्ही सदैव आनंदी राहा हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत आणि आजचा दिवस तुमचा आनंदात जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. प्रथम तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे तुमच्या अनुभवांनी बनलेला भक्त आम्ही स्वामींचे या चॅनलमध्ये. मी शुभांगी पोळ तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. श्री स्वामी समर्थ. हा षडक्षरी मंत्रामध्येच खूप जादू लपलेली आहे. ज्या भक्ताने श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप सदैव केलेला आहे त्या भक्तांच्या आयुष्यामध्ये स्वामींनी सुंदर सुंदर अनुभव दिलेले आहेत. कारण श्री स्वामी समर्थ हा षडक्षरी मंत्र प्रत्येक गोष्टींवर उपाय करणारा आहे. तुमची अडचण कोणतीही असो आणि त्याचबरोबर नामस्मरण करत असताना जेवढं तुम्ही मनापासून आणि मनोभावे नामस्मरण करता किंवा स्वामींची सेवा करत असताना कोणतीही सेवा ही कमी नाही, प्रत्येक सेवा ही सर्वश्रेष्ठ असते. मग स्वामींचं पारायण, स्वामी चरित्र सारामृतमधील पारायण असो किंवा किंवा श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप असो किंवा गुरुचरित्र पारायण असो, म्हणजे कोणतीही सेवा ही कमी नाही. जी तुम्ही मनापासून सेवा करताना ती ईश्वरापर्यंत नक्कीच पोहोचत असते आणि त्यावर श्री स्वामी समर्थ हे प्रसन्न होत असतात. ईश्वराची भक्ती करताना करत असताना तुम्ही किती सेवा करता हे महत्त्वाचं नाही, परंतु तुम्ही सेवा कशी करताय, म्हणजे किती मनापासून करताय, मनोभावे करताय हे खूप महत्त्वाचं असतं. जेवढी सेवा निस्वार्थ भावनेने आणि निशंक मनाने केलेली सेवा असते ती स्वामींजवळ लवकर पोहोचत असते आणि त्यावर स्वामी प्रसन्न होत असतात. स्वामींचं एकच वाक्य आहे, ते म्हणजेच भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. आणि जेव्हा विश्वासाने केलेली सेवा स्वामींजवळ पोहोचते ना आणि जेव्हा निस्वार्थ भावनेने सेवा एखादा भक्त करतो ना, तेव्हा त्या भक्तांच्या आयुष्यामध्ये स्वामी अशक्य गोष्टी देखील शक्य करत असतात. आणि स्वामींसाठी तर प्रत्येक भक्ताला माहीत आहे की अशक्य असं काहीच नाही. प्रत्येक वेळी स्वामी अशक्यही शक्य करणारे आहेत. म्हणून तर प्रत्येक भक्तांच्या आयुष्यामध्ये जेव्हा स्वामी आले तेव्हापासूनच त्यांचे आयुष्य पालटले आणि त्यांना सुंदर सुंदर स्वामींनी अनुभव दिलेले आहेत. आजचा देखील अनुभव तेवढाच गोड आणि सुंदर आहे. आजचा अनुभव एका सुंदर अशा स्वामी भक्त ताईंचा आहे आणि त्या ताई या बीड येथून आहेत आणि त्यांचं आडनाव वाघमारे आहे. तर चला तर त्यांच्या आयुष्यामध्ये जे स्वामींनी अनुभव दिलेले आहेत ते ऐकूया ताईंच्या शब्दामध्ये. चला तर मग ताई सांगायला सुरुवात करतात.
श्री स्वामी समर्थ.
मला अनुभव शेअर करायचा आहे.
बरं बरं, नाव सांगायचंय ताई?
नाव नाही सांगायचं, म्हणजे सांगा फक्त वाघमारे बीडमधून.
बरं बरं चालेल. बीड जिल्हा का बीडमधूनच?
हं, हं. हा, बीड बीड जिल्हा.
बरं बरं चालेल. कधी आला स्वामींच्या सेवेमध्ये, म्हणजे काय आहे?
म्हणजे दिवाळीपासून आले, म्हणजे सात आठ दहा नऊ महिने झालं.
हां हां, अरे वा.
हं.
हां हां.
अचानकच आले स्वामीच्या सेवेत, म्हणजे कोणी करीत नव्हतं सेवा, जवळपास पण नाही, माहेरी पण नाही, सासरी पण नाही.
हां हां. अरे, आणि मग तुम्हाला कसं काय सुचलं स्वामींच्या सेवेमध्ये?
मग सुचलं मग सुचलं ना, असंच सांगते तुम्हाला. मम्मीला खूप प्रॉब्लेम होते.
हां हां.
ती पहिलं खूप देवदेव करायची, पण अशा काही कारणामुळं तिला म्हणजे असं म्हणतेच ना, बाहेरची बाधा करणी कवटाळ, मग ते मग ते तिचं म्हणजे देवदेव करायचंच बंद झालं.
हां. अरे बापरे! हां. हां. हां.
डोक्यात चमका निघायच्या तिच्या. तर तिने काय केलं, तर तिला मी म्हणलं, म्हणजे माझ्याकडे स्वामीचा फोटो नव्हता, काही नव्हता, पण म्हणलं करावं आपली स्वामीची सेवा.
हां.
माझी शेजारी म्हणली होती एकदा, तुम्हाला कामधंदा लागून सगळं होईल ताई, तुम्ही स्वामीचं करा.
हां.
पण मी करीतच नव्हतं, मी करायची आपलं आपली ज्योती सेवा आपल्या देवीची म्हणून, पण माझं म्हणजे मनच नाही झालं तेव्हा.
हां हां. हां हां. हां हां. ते तसंच असतं ताई, स्वामींची इच्छा झाल्याशिवाय येत नाही ना स्वामींच्या सेवेमध्ये.
आणि मग त्याच्यानंतर मग मम्मीने फोटो ते आणला स्वामीचा, माळ आणली, पुस्तक आणलं, पण तिला ते नेलं घरी, करूच वाटलं नाही.
हां. म्हणजे तुम्हीच सांगितलं तुमच्या आईला सेवा करायला?
मग हा तिला म्हणलं होतं कर, तिला मा माझ्या ह्याच्यावर पण नाही, पण दुसरं तिला दुसऱ्यांनी सांगितलं होतं एकदा, तर तिने म्हणजे करूच वाटलं नाही, म्हणजे मनच होत नव्हतं तिचं पण.
हं, हं. हां, हां, हां.
मग ते आणलं सगळं घरी ठेवलं, पण ते मनच होईना. म्हणली माझं काही मनच होईना, मी आता हे आणलंय पण मी आता नेऊन देते म्हणली वापस.
हां.
तर जाता जाता मी इथंच राहते ना आईपाशी, म्हणजे लांब राहते जरा.
अरे बापरे! हां. हां, हां, हां. बरं, बरं.
तर तिने काय केलं, ते फोटो ते माळ सगळं म्हणली घेऊन येते. म्हणलं बरं. म्हणजे तेव्हा पण माझं मन झालं नाही की असं तिने नाही घेतला तर आपण तरी घेऊन ठेवा आपल्याजवळ म्हणून, मनच नाही झालं.
हां, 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 हां. बरं, बरं.
म्हणजे मी करीत होते सेवा कशी आपलं तारक मंत्र दहा अकरा बरं आणि स्वामीचं जप असं बोटावरच करायची मी, जसा होईन होईन तेवढा.
अरे बापरे! म्हणजे तरी सुद्धा तुम हां, म्हणजे तुमची सेवा चालू झालीच होती ना ताई, पण तरी वाटलं नाही तुम्हाला स्वामींना घरी आणावं?
हां, आणि नाही वाटलं, म्हणजे असं वाटलंच नाही की स्वामींना घरी आणावं, आपण फोटो करावा, पण म्हणजे नाद लागला मला.
हां, हां.
ते देऊन आली आणि तिथं सांगितलं तिला की हे अष्टक भै भैरव अष्टक लावीत जा, म्हणजे तिला सांगितलं दुसऱ्याने, आणि तिने मला सांगितलं की मला असं असं सांगितलंय पण मला काही करू वाटा नाही.
हां. हां, हां. हां.
पण तिनं नाही झालं ते, पण स्वामींनी म्हणजे माझ्याकडे यायला मला दिली त्यांनी म्हणायची सेवा.
हां, हां, हां.
मी ते रोज मी ते नेमाचं भैरव अष्टक लावायची, तारक मंत्र लावायची, म्हणजे एक महिना पण असं कसं टळूनच नाही दिलं. म्हणलं सेवा सोडायचीच नाही, आपलं जे होईन ते होईल.
अरे वाह! हां, हां. कंटिन्यू सेवा चालू.
मी रोज स्वयंपाक करताना मी मेसचे डबे करते ना, स्वयंपाक करताना आपलं देवपूजा झाली, तारक मंत्र लावायचा, आरती ते पाठ केली आणि आपलं रोजची रोज चालू ठेवलं ते.
हां, हां, हां. हं. अरे वाह! हां.
तर मग कसे आले स्वामी, काय झालं काहीच कळलंच नाही मला.
<chuckles> अरे वाह! किती छान बघा स्वामींनी तुम्हाला कशाप्रकारे घेतलं तुम्हाला समजलं नाही ताई.
आणि म्हणजे स्वामी आल्यापासून एकदम घरामध्ये शांत वाटतं. म्हणजे कसे आले हे आल्यापासून म्हणजे खूपच चांगलं वाटतं बघा ताई.
अरे वाह! तुमचं घर एकदम स्वामींमय झालं ना ताई.
हम्म आणि ते केल्यापासून आहे ना, हा ते केल्यापासून मग आम्ही ती पहिली रूम उभं होती कशी तरी, मग आम्ही रूम बदलली, दुसरी घेतली.
हां, हां.
ते म्हणले नुसते डबे करायचे म्हणलं खूप राडा होतो, ते ब्लाऊज शिवतेच मग यायचं जायचं म्हणलं की एकाच रूममध्ये नाही जमत सगळं.
हं. हां, हां, हां.
दुसरी केली तर केल्याच्या नंतर मग आपली गुरुपौर्णिमा नव्हती का आली त्यावेळेस, हा त्यावेळेस म्हणजे माझं मन वाटायचं कधी कधी असं करावं का पारायण.
हां, हां. आता मागे गेले.
आणि अगोदर नाही का प्रकट दिन होता त्यावेळेस आम्ही सगळेच तिकडे गेलतो मठात आणि ते बघितलं चरित्र ते वाचलेलं बायांनी.
हां.
पण मी म्हणलं देवा स्वामी माझ्याच्याने तर नाही व्हायचं हे एवढं वाचणं, मी कधी करू हे वाचणं शक्यच नाही म्हणलं माझ्याच्याने.
हां. हां. हां, हां.
मी हे जेवढं करते तेवढंच बास म्हणलं, स्वामीचा मंत्र आणि आपले तारक मंत्र.
हं, हं. हां, हां, हां.
आणि वापस आले आणि काहीच नाही त्याच्यावर बरं का ताई.
हां.
आणि मग आम्ही रूम बदलली बदलली तर त्याच्यावर गुरुपौर्णिमा आली बघा, ते प्रकट दिन झाल्यावर आली तर मग मला स्वप्न पडलं एक.
हां. अरे वाह! काय पडलं स्वप्नात?
<laughs> स्वप्न असं पडलं की स्वामींचं स्वामी असे भिंतीवर खूप मोठे असे बसलेले आणि त्यांनी माळ घेतलेली होती हातामध्ये.
हां. हां, फोटो. हां.
आणि मी म्हणलं माळ घेतली स्वामींनी पण असं जप करीत नाही तर नुसती घेऊन ठेवली असं मी म्हणलं.
हां. हां. हां.
आणि ते पुस्तक आहे का स्वामी चरित्राचं पुस्तक त्यांच्या हातामध्ये होतं आणि हा स्वामी चरित्राचं, आणि त्यांनी ते मला दाखवलं असं हे असं म्हणजे मी असं त्यातून गृहीत धरलं की मला स्वामी म्हणतात काय की हे पुस्तक वाच म्हणून.
हां. स्वामी चरित्र सारामृत. हां, हां, हां. हां, म्हणजे त्या दोन वस्तू तुम्हाला दाखवत होते स्वामी. म्हणून ते करत नव्हते.
हा
तेच तुम्ही आता सांगा, ते स्वतःच स्वतः कसे जप करतील सांगा बरं?
हा ना, मग मी त्याला मला दाखवलं ते, मग माझ्या एका एकाच मनात आलं.
हं.
मग त्या मी मैत्रिणीकडे गेले पहिल्या, मी म्हणलं ताई मला पुस्तक पाहिजे, देता का मला पारायण करायचं?
हां. हं.
तर त्या म्हणल्या हो देते म्हणले, जा घेऊन, तुम्हालाच राहू दे हे पुस्तक.
अरे वाह!
मी आणलं, <laughs> पारायण केलं सात दिवस गुरुचरित्र, मला सात दिवस पण अनुभव आले ताई बरं का.
हं. अरे बापरे! लगेच?
हो, आणि त्याच्या अगोदर होते ना मी तीन चार चार पाच महिने होते सेवेमध्ये, पण म्हणजे असं वाटत नव्हतं की नको स्वामीचा फोटो नको, काहीच नको, आपल्याच्याने होतंय का नाही सगळं, लगेच कशाला खर्च करायचा, म्हणजे परिस्थिती जरा हे आहे ना नाजूक आहे त्याच्यामुळं.
हां, हां. हो ना, हो ना. हां, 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 हां.
आणि मग मला साती पण दिवस अनुभव आला बघा ताई.
अरे वाह! बघा किती भाग्यवान आहे ताई तुम्ही.
प्रत्येक दिवशी म्हणजे असं पहिला चंद्र बनवायचा, चंद्र बनता बनता मग ते एकदा पाकळी बनली, एकदा चंद्र, परत ओम बनला त्याच्यामध्ये, त्रिशूळ, असे वेगवेगळे आकार जमले, फूल बनलं.
हां. हां.
आणि गुरुपौर्णिमेच्या दिवशी आहे ना माझ्या घरी म्हणजे अशा पादुका आल्या बघा दिव्या दिव्यामध्ये दिव्यामध्ये.
हं. अरे वाह! पादुका म्हणजे दिव्यामध्ये आल्या? हां, हां, हां. अरे वाह!
हम्म.
बघा स्वामी.
आणि दुसऱ्या तिसऱ्या दिवशीच आहे का म्हणजे गाईचं पण चेहरा आलता ताई पहिल्या दिवशी.
हां, हां, हां.
हम्म, असे वेगवेगळे आकार बनले नऊ दिवस पण.
म्हणजे नऊ दिवसाचं पारायण केलं का तुम्ही?
हा, नऊ दिवसाचं गुरुपौर्णिमेच्या दिवशी नववा दिवस आणला होता.
हां, हां. अरे
हम्म.
बरं.
आणि त्यांना पण म्हणजे ते पण म्हणजे त्यांना असं होत्याचं नव्हतं झालं ना तेव्हापासून, म्हणजे त्यांचा देवावर विश्वास नाही ना राहिला.
हां, हां, हां.
तर त्यांना पण आहे ना म्हणजे असं करीत नव्हते सेवा, पण मी म्हणलं घरामध्ये आपलं एवढं आहे, तुम्ही नुसतं पाया पडत जा, मला त्याच्यातच समाधान आहे, बाकी काहीच नका करीत जाऊ म्हणलं.
हां, हां, हां. हां, हां.
तर त्यांना पण दुसऱ्या तिसऱ्या दिवशी का मी म्हणलं आता आपण स्वामीचं करतोच, आपण दत्ताची पण आरती घ्यायला पाहिजे.
हां. अरे वाह! आपोआपच बघा.
म्हणजे दत्ता हो दत्ताची आरती घेतली बघा ताई मी दुसऱ्या म्हणजे तिसऱ्या दिवशी पारायण चालू असताना.
हां. हां, हां.
तर माझे मिस्टर जिथं कामाला आहेत का तिथं त्यांना असे तीन साप दिसले.
हां. हां, हां, हां. भीती वाटले.
त्यांना दिसले ते परत बघायला गेले तर नाही सापडले.
अरे वाह! म्हणजे त्यांना दत्तगुरूंनी दर्शन दिलं तिकडं.
हो, आणि त्यांनी मला सांगितलं असं असं झालं, तर मग मी लय खुश झाले. मी म्हणलं कुणाला नाही सांगावं का नाही, शेअर करावं का नाही, शेअर केलं का कधी कधी अनुभव येत पण नाहीत ना.
नाही, नाही तसं होतच नाही ताई. शेअर केले ना अनुभव की वाढतच जातात ना.
नाही वाढत जातात का
हां, वाढत जातात.
असं म्हणतात काही काही, म्हणजे शेअर केलं का आपण तर होत नाहीत अनुभव.
नाही, नाही म्हणजे तसं काय नाही. आता आपल्या चॅनलवर तुम्ही जर दररोज बघत असाल ना.
मला आहे ना ताई कोणाचं चॅनल आवडत नाही, फक्त मला तुमचंच आवडतं. मी मला असं वाटतं दुसऱ्या लगेच पहिला व्हिडिओ लगेच बघत असते मी, आलाय का नाही आलाय का नाही, मी तुमचंच बघत असते, मला दुसरे आवडतच नाही कुणाचे.
<chuckles> हां, हां.
तुमचा आवाज ते खूप समजून घेता तुम्ही दुसऱ्यांना.
हां. Thank you हां. कारण बघा ना आता तुम्ही किती ताईंचे अनुभव किती डबल डबल आहेत बघा ना.
हम्म.
तुम्ही लगेच अनुभव येतात वाढत
मला तुमचेच आवडतात. मी संध्याकाळी म्हणजे सारखं काम करते ना, माझं चालूच असतं. संध्याकाळी भांडे घासताना सुद्धा नवीन अनुभव आला का तुमचा की लगेच लावून ऐकत असते.
हां. हां, हां, हां. Thank
मला वाटतं कधी येईन दुसरा आणि मी कधी बघन.
हां, हां. <chuckles> आता तुम्हाला स्वतः अनुभव येईल.
हम्म.
अनुभव शेअर झाल्यानंतर अनु
आणि मी स्वामीला म्हणलं मला अनुभव शेअर करायचा का नाही करता, करू का नको, करू का नको, म्हणजे हे आठ दहा दिवसापासून चाललंय माझ्या डोक्यामध्ये. पण म्हणजे असं वाटतंय करू का नको, करू का नको, मला सांगता येतंय का नाही.
हां, हां. <chuckles> नाही, नाही. खूप सुंदर बोलताय तुम्ही. सांगा याला काय झालं. आपण स्वामींची सेवेकरी म्हटलं की त्यात काय अवघड आहे ओ ताई सांगा बरं.
आणि त्या दिवशी पण माझ्या मुलाला ताप आली होती बघा, म्हणजे आली नव्हती पण तो म्हणला मम्मी ताप आली यायच्या अगोदरच.
हां.
तर त्याला
म्हणजे त्याला यायच्या अगोदर त्याला कसं समजलं ताप आलाय म्हणून?
अगोदरच म्हणायचं दोन तीन दिवस मला ताप आली. मी म्हणलं नको बोलून घेऊ तापीला उगाच.
<chuckles>
तर त्यांना मी तारक मंत्राचं पाणी केलं आणि त्याची ताप राहिली बघा.
अरे वाह!
आणि परत त्याला डबल आली, मग हे केलं बॉटल आणली, मग आता पण बरे, दवाखान्यात जायची गरज नाही लागली.
अरे वाह! बरं झालं.
आणि ताई दुसरा एक अनुभव आहे माझा बघा.
हां, हां.
गुरुपौर्णिमेच्या दिवशीच म्हणजे समजा आपल्या मनात जे नाही ते स्वामींनी आणून दिलं समजा, आपली परिस्थितीच नाही तशी.
हां, हां, हां. हां, हां.
पण जेव्हा स्वामी साध्य करते का आता स्वामीच्याच हातात आहे, आपल्या तर हातात नाही काही.
अहो स्वामींचं म्हणजे असं आहे की स्वामींचं असं आहे की एका मिनिटात एखाद्याला, तुम्ही आता अनुभवामध्ये ऐकताना किती म्हणजे कुठून नसले तरी पैसे येतात काहींच्या जवळ.
अशातली गोष्ट हा
म्हणजे असं आहे की
तर आहे ना, म्हणजे माझ्या काहीच ध्यानी मनी पण नव्हतं आणि ते स्वामींनी आणून दिले बघा ध्यानामध्ये, म्हणजे स्वामींचीच कृपा म्हणावं.
हां.
पण ज्यावेळेस होईन का सक्सेस समजा त्यावेळेस मी तुम्हाला मोठा अनुभव शेअर करेन दिवाळीला.
खरं खरं. काय नाही ताई, स्वामींनी आणून दिलं ना की म्हणजे ते कोणीच काहीच करू शकणार नाही. योग्य तेच असतं.
म्हणजे आप आपल्या आमच्यामध्ये ती कॅपॅसिटीच असं करावा ठेवावं, पण स्वा स्वामींनी जर शक्य केलं तरच शक्य होईल.
हां हां. आणि स्वामींसाठी अशक्य असं काहीच नाही ना. स्वामींना जर ते योग्य वाटत असेल की तुमच्या भल्याचंच आहे ते, तर स्वामी अगदी शंभर टक्के करणार ताई.
हो तेच.
कारण स्वामींच्या मनात जर आलं ना तर ते एखाद्याला राजा आणि एखाद्याला रंक सुद्धा बनवू शकतात ताई. त्याच्यामुळे
स्वामीच्या स्वामीवरच सोडून द्यायचं. स्वामीला काय असला भेटलं तरी आनंद आहे, नाही भेटलं तरी आनंद आहे, स्वामीवरच सगळे आहे की नाही.
हो हो. हो हा, हे अगदी शंभर टक्के खरं आहे ताई. स्वामी आयुष्यात आले ना की त्यांच्यावरच सोडून द्यायचं.
हम्म.
मग त्यांच्यावर सोडून दिलं ना की ते एवढे योग्य करतात ना की आपण आश्चर्यचकित होतो की काय स्वामी तुमची लीला, तुम्ही किती करताय आपल्यासाठी, भक्तांसाठी एवढे.
हम्म.
खरोखर खूप सुंदर अनुभव येतात ताई.
येतात ना.
हो.
आणि मध्ये मध्ये का ताई गुरुवार करायचे म्हणलं अकरा काय करावं लागतं?
तुम्हाला संकल्पयुक्त करायचे असतील तर तुम्ही संकल्प करा आणि जर तुम्हाला एखादी गोष्ट हवी असेल ना तर त्याच्यासाठी पण तुम्ही करू शकता की संकल्पामध्ये सांगायचं मला ही गोष्ट हवी आहे म्हणून मी ही सेवा करते आहे.
हां. स्वामीला मागितलेलं आवडत नाही ना.
नाही म्हणजे त्याच्यासाठी तुमची इच्छा इच्छापूर्तीसाठी संकल्पयुक्त सेवा केली जाते ताई. आणि आपली जरी इच्छापूर्तीसाठी जरी नाही केली ना सेवा, तरी पण अशी आपली फक्त सेवा करायची म्हणून केली ना तरी पण स्वामी जे आपल्यासाठी योग्य आहे ना ते देत राहतातच ताई.
हो का?
म्हणजे आपण
आपल्या मनात काय ते स्वामीला सगळं कळतंय बघा.
हा, हे महत्वाचं आहे. स्वामींना गरज हा नाही सांगायची गरज नाही लागत, पण कधी कधी आपली एखादी इच्छा असते की बाबा आपण कधी कधी बोलतो स्वामी की माझी ही इच्छा आहे की असं होऊ द्या.
आपल्याला स्वामीला सांगायची गरज सुद्धा नाही लागत.
आता कधी एखाद्याचं बघा, आता मध्ये एका ताईंनी अनुभव शेअर केला, त्या ताईंच्या मुलीला ऍडमिशन घ्यायचं होतं त्याच कॉलेजमध्ये, पण तिची इच्छा होती आणि बाकी दुसरीकडे ऍडमिशन घेतलं पण त्या कॉलेजमध्ये भेटलं नाही. तर ताईंनी स्वामींना प्रार्थना केली की स्वामी तिला जी हवं आहे ना तीच कॉलेज ऍडमिशन मध्ये भेटू दे तिथंच, तर मी एवढी सेवा करेन. तर लगेचच त्या ताईने तर संकल्प बी केला नव्हता तरी लगेचच त्या मुलीला त्याच कॉलेजमध्ये ऍडमिशन भेटलं. म्हणजे असं पण असू शकतं.
स्वामी ऐकतात सगळं.
हो हो ऐकतात. आणि कधी दुःख झालं कधी काय झालं तर आपल्या स्वामींच्या जवळच जाऊन सांगायचं ताई.
स्वामीला सांगते, आम्ही कोणाला सांगत नाही, आम्हाला फक्त स्वामीशिवाय कोणीच नाही बघत आहे.
हां. हो ना, आणि कोणाला सांगू पण नाही ताई, कारण ही दुनियात कसं आहे की खूप लोक असे आहेत की आपल्या समोर दुःख आपलं रडून ऐकतात आणि दुसऱ्याला हसून सांगतात. त्याच्यामुळे आपण जेवढं दुसऱ्यांना आपलं दुःख सांगू नये तेवढंच चांगलं.
हम्म.
आपलं दुःख स्वामींच्या जवळ, आणि तुम्हाला बघा स्वतः अनुभव येईल जेव्हा तुम्ही स्वामींच्या समोर बसून तुमचं दुःख सांगाल, मग ते रडून सांगा, कसं सांगायचं तसं सांगा, स्वामींचा चेहरा सुद्धा बदलतो ताई.
हा बदलतो ना चेहरा.
त्यांचा चेहरा, त्यांचे हावभाव, त्यांची बघण्याची दृष्टिकोन लगेच बदलतात. त्याच्यामुळे ते आपल्या समोर आहेत, आपल्याला आपल्याला दिसत नाहीत, पण ते आपल्या आसपास सूक्ष्म स्वरूपामध्ये असतात ताई.
हम्म.
आणि ते आपल्याला पण संकेत.
आता आहे ना आज आता मध्ये आठ आठ दिवसात आहे का म्हणजे ह्याच्यामध्ये येतच नव्हतं बघा दिव्यामध्ये काही. तर मी स्वामीला म्हणायची काही चुकतंय का माझं सांगा ना, काही चुकतंय का सांगा ना, काही चुकलंय का सांगा ना मला.
हां, हां. हां, हां. हां.
म्हणजे मी ना असं दिव्यात फुल आलं का मी मला असं वाटतं स्वामी जवळच आहेत माझ्या, लांब नाही.
हां, हां.
मी सारखं बघते ताई.
हां, हां, हां.
हम्म, मला एक छंदच लागलाय.
<chuckles> म्हणजे स्वामी आसपास आहेत बघा, तुमच्या लक्षात आलंच ना आता लगेच की तुम्ही स्वामींना म्हणाला आणि स्वामींनी मग नंतर यायला लागलं ना फुल तुमच्या दिव्यामध्ये?
हा.
हं, बरं.
आणि माझ्या मम्मीला आहे का म्हणजे पहिलं असं कळायचं कोण काय करतंय, आपल्याला सगळे तिला देव दिसलेले आहेत ना तेहतीस कोटी सुद्धा, मग तिला ते होत नव्हतं बघा ते.
हां, हां.
ती अनुभव नंतर शेअर करेन मी.
हां, हां, हां.
तसे झाल्या तिचा सुद्धा, तिला पण मार्ग दाखवलाय स्वामींनी, त्या मार्गातून काढायला लागले ते तिला हळूहळू.
अरे वाह! बरं झालं. हां, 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 हां. म्हणजे एखाद्याच्या आयुष्यामध्ये स्वामी गेले ना ताई, की ते त्यासाठीच जात असतात, त्याचं आयुष्य तारून नेण्यासाठीच.
हम्म, तिला मग हम्म होतच नव्हतं तिचं मन. तिला मी बळच म्हणलं कर तू पारायण, तू कर म्हणलं तुझ्या घरी, म्हणजे घरात कसंच म्हणत होत नाही, तर माझ्या घरी करायला लावलं तिला.
हां.
तर मग स्वामींनी दाखवलं तिला मार्गात.
अरे वाह! मग आता त्या ताई आईला सांगा तुमच्या नामस्मरण तरी चालू ठेवत जावा.
हम्म, तिचं नामस्मरण म्हणजे इतकं नामस्मरण आहे ना ताई तिचं, जसं म्हणजे बेंबीच्या देठापासून आहे का आपोआप तिचा मंत्र निघतो.
अरे वाह! म्हणजे त्यांना आपोआप
इतकं तिने इतका देव देव केलेला आहे ना तिने की म्हणजे स्वामींनी आता सगळे मार्ग दाखवायला मोकळे केले.
हां.
घरी सुद्धा तिला पारायण केलं, त्या पहिल्या दिवशी तिला प्रचिती आली, मला मला पण आली होती.
हां.
म्हणजे उदबत्तीचा वास नसताना मी म्हणलं स्वामी मी किती वेळा दुकानात जाते पण मला उदबत्तीचा पुडा सुद्धा आणणं होईना येत.
हां, हां, हां.
तर मला उदबत्तीचा वास पण आला आणि तिला पारायण करायला लावलं होतं तर तिला सुद्धा आला.
अरे वाह! अरे वाह, वाह! म्हणजे तिथं अगरबत्तीचा वास येतो ना ताई, तर तिथं स्वामी आलेले असतात. कारण आता तुम्हीच सांगितलं ना, अगरबत्ती नसताना सुद्धा वास येतोय म्हणजे ते तुमच्या आसपास होते म्हणून तर तुम्हाला सुगंध येत होता.
हम्म. आणि कधी कधी असं वाटतं स्वामी तुम्ही माझ्या जवळ आहेत का नाही. मी ब्लाऊज शिवताना पण मी म्हणलं स्वामी कुठे आहेत तुम्ही, माझ्या जवळ आहेत का नाही, मला काही समजत नाही.
हां.
तर एकदा झेंडूचा वास आला.
अरे वाह! <laughs> त्यांना झेंडूचं फुल आवडतं ना ताई. <chuckles> चाफ्याचं फुल आवडतं.
हो.
खूप छान बघा.
तसंच झालं.
तुम्ही बघा आता तुम्हीच स्वतःचा अनुभव सांगताय बघा ना ताई, की तुम्ही म्हटला की लगेच स्वामी तुम्हाला सांगतात, की मी आहे तुझ्या आसपास.
आणि म्हणजे मी देवाला खूप मानते बघा ताई पहिल्यापासून, पण म्हणजे मला असं स्वामीसारखं कोणी भेटलं नाही असं वाटतं.
हं. हां, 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 हां. नाही असू द्या तुम्ही देवाला मानत होता ना त्याचीच पु पुण्याई म्हणायचं म्हणून स्वामी आयुष्यात आले ताई.
हम्म. हम्म.
असू द्या कारण का आपण केलेलं कर्म कोणतं कधीच वाया जात नाही ताई. त्याचं फळ हे भेटतच मग ते कदाचित स्वामींच्या रूपातून भेटत असेल.
नाही. हो भेटू शकते ना.
हां, हे खूप सुंदर अनुभव आहे ताई.
बरं, thank you.
हां, चालेल ताई खूप सुंदर अनुभव आहेत शेअर करते मी हां.
मला सांगता आलं नाही बरं का, तसं चुकलं माझं.
नाही, नाही. खूप सुंदर अ, खूप सुंदर प्रकारे सांगितलंय तुम्ही. जेव्हा तुमचा अनुभव ऐकाल ना तेव्हा तुम्हीच म्हणाल की अरे वाह! मी किती छान सांगितलंय. <chuckles>
आणि जेव्हा ह्या संकटातून सगळ्या माझी आई पण निघेल का त्यावेळेस पण मी तिचा अनुभव तिला शेअर करायचं सांगेन. आणि माझा पण दिवाळीपर्यंत जो झालं ना मोठा अनुभव तर तो पण मी शेअर करेल.
हां, हां. हो, हो, हो. अगदी शंभर टक्के आणि होणार ताई. होतच पूर्ण स्वामींच्या
तुमच्या आशीर्वादा तुमच्या आशीर्वादाने तुमच्या म्हणजे स्वामीच्या मनात असलं तर होईल, आपली तर कॅपॅसिटी नाही आहे तशी, पण त्यांच्या मनात असलं तर त्यांनी ध्यानात मनात नाही ते ध्यानात आणून दिलंय ना, त्यामुळे मग जे होईल ते होईल.
हां. हां, हां. हां, हां, हां. नाही त्यां त्यांनी ध्यानात आणून दिलंय ना म्हणजे ते होण्यासाठीच आणून दिलंय ताई. त्याच्यामुळे ते होणार.
हां.
स्वामी एकदा एखाद्याच्या आयुष्यात गेले ना, की व्यवस्थितच करत असतात ताई. तुम्ही पुन्हा अनुभव शेअर तोच करणार ताई, नका टेन्शन घेऊ. होणार व्यवस्थित.
तुमच्या आशीर्वाद असले पाठीशी तर होईल सगळं.
हो, होणार, होणार. अगदी स्वामींच्या कृपेने पूर्णच होणार ताई.
ताई गुरुवार कसे म्हणजे असं गुरुवार सोडतात का?
गुरुवार करतात का म्हणजे?
म्हणजे असं सोडित का गुरुवार आपण हे जेवण करून काय कसं धरावं लागतं, कसे करावं लागतात का?
नाही उपवास करून करा ना. हां, म्हणजे कसेही केले तर काही लोकं पाणी फक्त पिऊन करतात, काही चहावर, काही फळांवर, काही खिचडी वगैरे खाऊन त्रास होत असेल तर खिचडी खा. म्हणजे हा असं तुमच्या इच्छेने जेवण नका करू, उपवास करून करा.
हां हां. बरं बरं.
आणि जमलंच तर स्वामी चरित्र सारामृत पूर्ण ग्रंथ पण वाचा. गुरुवार.
हा मी ते असं दर गुरुवार रोज वाचते तीन अध्याय तीन अध्याय, दर गुरुवारी मी वाचते सकाळी लवकर उठून तेवढं.
हां. हां, चालेल की आणि अ, म माळ जप पण वाढवा म्हणजे अकरा माळ जप करा गुरुवारच्या दिवशी.
हा करते मी ते कर म्हणजे करूच वाटतं, बसलं का वाटतं सोडूच नाही, किती काम असलं तरी वाटतं करावंच.
हां, म्हणजे ते हे हां, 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 हां. चालेल करा ना तुम्ही सांगा स्वामींना, की मी माझी इच्छा जोपर्यंत पूर्ण होत नाही तोपर्यंत ही मी गुरुवार चालू ठेवते किंवा तुमची इच्छा असेल तर कायम म्हणा म्हणजे जोपर्यंत तुमची इच्छा आहे तोपर्यंत मी गुरुवार करेन किंवा तुमची
हम्म. म्हणजे मी तीन तीन गुरुवार गेले बघा ताई, मला असं वाटायचं म्हणजे मी धरीत नव्हते पण मला असं वाटायचं मला गुरुवार आहे का काय, मला गुरुवार आहे, मला असं वाट इच्छा व्हायची मी धरावा म्हणून.
हां.
तीन गुरुवार झालं मी धरलाच नाही.
हां, हां, हां.
मी जेवतच नसत होते दोन वाजेपर्यंत, वाटायचं धरावा का ठेवावा, धरावा का ठेवावा.
हां, हां.
आता शेवटी मागचा गुरुवार धरला, आता दुसरा गुरुवार आहे.
हां, म्हणजे कसं असतं ताई, स्वामींच्या सेवेमध्ये आले ना की कोणाकडून किती सेवा करून घ्यायची ते स्वामीच ठरवतात. त्यामुळे ते आपल्या मनातूनच इच्छाशक्ती निर्माण होत असते ताई.
हम्म.
त्यामुळे पकडा, तुम्हाला वाटतंय ना तर धरा, गुरुवार धरा. तुमची इच्छा आहे तर स्वामींना म्हणा माझी इच्छा, तुमची इच्छा कोणती असेल तर ती तुमच्या इच्छेनुसार किती गुरुवार करायचे त्या पद्धतीने करा गुरुवार ताई.
तर मला असं वाटतं स्वामी देतील त्यातच सुख आहे फक्त, म्हणजे मागू वाटत नाही काही आता. मला वाटतं राग होते का काय स्वामी.
<laughs> नाहीत रागवत, पण मागूच नका.
मला वाटतं माझ्यासोबत आहे तेवढंच बास आहे मला.
हा, ते पण महत्वाचं आहे. पण ते सोबत आहेत ना, मग तुमच्या मनात काय चाललंय ते स्वामींना आपोआप माहीत असतं.
हं.
त्यामुळे मागण्याची गरजच नाही ताई.
हो हो.
हं, चालेल ताई, अनुभव शेअर करते. हा.
बरं, thank you. हा ताई.
हा चला, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
मित्र आणि मैत्रिणींनो, खरोखरच या ताईंचे अनुभव खूप सुंदर होते. स्वामींच्या सेवेमध्ये आल्यानंतर ईश्वराची साथ भेटणं हे देखील खूप गरजेचे आहे आणि जेव्हा ईश्वराची साथ भेटते ना तेव्हा अशक्य गोष्टी शक्य व्हायला उशीर लागत नाही. तर खरोखरच या ताईंचे अनुभव मला तर खूप आवडलेले आहेत. तुम्हा सर्वांना या ताईंचे अनुभव कसे वाटले नक्कीच मला कमेंट करून सांगा. त्याचबरोबर श्री स्वामी समर्थ लिहायला देखील विसरू नका. तुम्हाला जर स्वामींचा एखादा अनुभव आलेला असेल तर इथे मी नंबर दिलेला आहे, या नंबरवरती तुम्हाला आलेला स्वामींचा अनुभव हा नक्की शेअर करायचा आहे. जेव्हा तुम्हाला आलेला एक अनुभव तुम्ही शेअर करता तेव्हा स्वामी तुम्हाला अजून सुंदर सुंदर अनुभव तर देतातच, त्याचबरोबर तुमचा अनुभव ऐकल्यानंतर खूप लोकांना मदत देखील होत असते. किंवा तुमचा अनुभव जेव्हा एखादा व्यक्ती ऐकतो आणि तो ऐकल्यानंतर जो स्वामींच्या सेवेमध्ये आला तर याचे पुण्य तुम्हालाच मिळणार आहे. त्यामुळे तुम्हाला जो स्वामींनी अनुभव दिलेला आहे तो शेअर करणे खूप गरजेचे आहे. त्याचबरोबर आपला हा चॅनल भक्त आम्ही स्वामींचे, या चॅनलचं देखील एकच ध्येय आहे, ते म्हणजेच भक्ताने भक्त स्वामी भक्त वाढवायचे आहेत आणि प्रत्येकाचे जीवन स्वामीमय करून टाकायचे आहे. त्यासाठी तुम्हाला जो स्वामींनी अनुभव दिलेला आहे तो अनुभव शेअर करणे खूप गरजेचे आहे. तर तुम्ही सर्वांनी मिळून माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल मी मनापासून तुम्हा सर्वांची खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया श्री स्वामी समर्थांच्या अशाच एखाद्या सत्य अनुभवाबरोबर. तोपर्यंत तुम्ही सर्वजण नेहमी सुखी राहा, समाधानी राहा, आनंदी राहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप नेहमी करत राहा. कारण स्वामींना श्री स्वामी समर्थ हा षडक्षरी मंत्राचा केलेला जप म्हणजेच नामस्मरण खूप प्रिय आहे आणि जिथे स्वामींचं नाव घेतलं जातं तिथे स्वामी नेहमी असतात. मग तुम्हीच विचार करा की तुमच्याबरोबर जर ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ असतील तर किती भाग्याचं काम आहे. त्यामुळेच तुम्ही दिवसभर काम करत करत, प्रवास करत करत काही जे का कारण नामस्मरण करण्यासाठी कोणत्याही स्थळ, काळ, वेळ कशाची सुद्धा गरज लागत नाही. तुम्ही जिथे असाल तिथे स्वामींचं नामस्मरण करू शकता. त्यामुळे तुम्ही काम करत करत सुद्धा श्री स्वामी समर्थ या श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप नेहमी करत राहायचा आहे. तर श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.